शिरूर तालुक्यातील संभाजी नेटके यांचा सुरुवातीला फोन आला कोळवाडी या गावातून. त्याच्यानंतर दुसरा फोन आला मातोरी या गावातून, भालकेश्वर परिसरामध्ये ड्रोन फिरताय. त्याच्यानंतर तिसरं ही घटना कळाल्याच्या नंतर आम्ही पोलिसांना सांगितलं, परंतु तोपर्यंतच भालगाव हे पाथर्डी हद्दीमधलं गाव आहे. त्या भालगावाच्या तिथं आमच्या इथलेच वारणीचे बडे नावाचे CDPO जे घनसांगवीला आहेत, त्यांनाच या ड्रोनचा चालक किंवा चोर म्हणून पकडलं गेलं. तिथे मारहाण त्यांना त्या ठिकाणी झाली. कसंबसं पोलिसांनी वाचून त्यांना चकलांब्याला घेऊन गेले. चकलांब्याला सोडले तोपर्यंतच पुन्हा बारगजवाडी या परिसरातून सुद्धा फोन आला की आमच्या इथेही ड्रोन फिरतायत. त्याच्यानंतर ब्रह्मनाथ येळंब येथूनही फोन आला, सावरगाव चखला येथूनसुद्धा फोन आलेला आहे. त्या आत्ता सध्या एक मिनटापूर्वी माहिती कळाली की जांब आणि टाकल्याची वाडी इथे सुद्धा दोन लोकांना बसवून ठेवलं आहे, पकडलं आहे. माझी लोकांना विनंती एक आहे की हा प्रकार काय आहे, कोणीतरी मिसयूजपणा करतंय का, काय करतंय का, याच्या संदर्भामध्ये SP साहेबांशी सुद्धा बोलणं झालं आहे की नेमका हा काय प्रकार आहे. ATSला त्यांनी गेल्या 10 तारखेलाच पत्र लिहिलं आहे आणि याच्या बाबतीमध्ये ड्रोन खाली पाडण्याची गन वगैरे त्याच्या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे. परंतु लोक प्रचंड प्रमाणामध्ये याच्यामध्ये भयभीत झालेले आहेत, याची कल्पना ही मलासुद्धा आहे. परंतु आणि आत्ताच रिसेंट आत्ता एक फोन आला, वडझरी पाटोदा तालुका या गावाच्या वरती सुद्धा हे ड्रोन घिरट्या घालताना दिसले आणि आष्टी तालुक्यातल्या ब्रह्मगाव या गावी आणि गवारे वस्ती याच्यावरती सुद्धा ड्रोन त्या ठिकाणी फिरतायत अशा प्रकारची माहिती येते. विशेषतः शिरूर तालुक्यामध्ये याच्या बाबतीत खूप मोठा हल्लकल्लोळ त्या ठिकाणी झाला आहे. लोकांच्यामध्ये प्रचंड संताप त्या ठिकाणी व्यक्त होतोय. परंतु लोकांना माझी विनंती आहे की या बाबतीतला छडा पुढच्या 2 दिवसामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये लावता येईल आणि वरिष्ठ पातळीवरती आम्ही या बाबतीत बोलू. परंतु या गावाचा जमाव त्या गावाला जाणे किंवा त्या गावाचा जमाव या गावाला येणे, कृपया असले प्रकार टाळावेत. आणि कोणी जरी व्यक्ती या बाबतीमध्ये तुम्हाला सापडली तर त्या व्यक्तीला बसवून ठेवा, गावाच्या समोर बसवून ठेवा, पोलिसांना कळवा, पोलीस येतील, त्यांना ताब्यात घेतील, व्हेरीफाय करतील आणि जर व्हेरीफाय केले आणि त्याच्यामध्ये हे असला काही प्रकार करणारे लोक काही सापडतील तर त्यांच्यावरती कारवाई होईल. परंतु जमावाने एकत्रितरित्या कुणाला मारहाण करणं किंवा असं काही करणं हे कृपया थांबवावं. कारण भालगावच्या लोकांनी त्या CDPOंना, म्हणजे ते नंतर कळालं, परंतु त्यांच्याबरोबर पोलिसांच्यावरती सुद्धा अटॅक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. म्हणून हे प्रकार कुठंतरी थांबवावेत. लवकरात लवकर याच्या बाबतीतला छडा आपण लावू, परंतु लोकांनी घाबरून जाऊ नये, अति घाबरू नये अशा प्रकारची विनंती आहे. थोडासा संयम राखावा अशा प्रकारची विनंती आहे. फार लोकांना त्याच्यामध्ये थोडीशी भीती वाटते, तर काही मुलांची किंवा गावामधल्या काही लोकांची रात्रभर जागण्याची अशी काही योजना त्या ठिकाणी करावी, परंतु कोणावरती अटॅक मात्र करू नये. त्याच्यामधून जर कोणाच्या जीविताला काही जर झालं तर याच्यामध्ये नको त्या गोष्टीला सामोरं जाण्याची पाळी लोकांच्यावरती येईल. म्हणून माझी